नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं 20 डेज ऑफ ट्रॅव्हलिंगच्या डे 4मध्ये. तर आज आपण जाणार आहे अंजनेरी पर्वतावर आणि चला तर पुढे करूया एक्सप्लोर आज अंजनेरी पर्वत. आज आमची रूम चेंज केली आहे. आम्ही श्री राष्ट्रसंत जनार्दन बाबा यांच्या आश्रमावर थांबलेलो आहे. इथं एका दिवसाचे चार्जेस 500 रुपये आहे एका रूमसाठी. तर आम्ही 2 दिवसासाठी रूम बुक केलेली आहे. तर मित्रांनो, आपण आता त्र्यंबकेश्वर येथील बसस्थानकावर आलेलो आहे आणि येथून आपल्याला अंजनेरीसाठी बस पकडायची आहे. बसची चौकशी केली तर लगेच बस येईल असे त्यांनी सांगितले आणि बस तेवढ्यातच आली. बससाठी 20 रुपये चार्जेस घेतात मित्रांनो एका व्यक्तीचे आणि अवघ्या 15 मिनिटात आपण अंजनेरीच्या पायथ्याजवळ पोहोचू. बघा, हा रस्ता आहे अंजनेरीला जाण्यासाठी आणि आपण आता पोहोचलो फायनली.
फाइनली दोस्तों, हम लोग अंजनेरी आ चुके हैं और ये हम कल आपको एक पूरा वीडियो डालेंगे अंजनेरी का और आपको देखना, लाइक करना, सब्सक्राइब करना और कमेंट जरूर करना और शेयर करना भूलना
ठीक है, एक तो लाइक और शेयर ठोक दीजिए, महाकाल का दबा के लाइक और शेयर ठोक दीजिए, 5000 लौटे दिख जाना चाहिए.
आता अंजनेरी पर्वत पायी चढणार आहे. त्र्यंबकेश्वरहून अंजनेरी साठी 20 रुपयात येऊ शकता तुम्ही बसना आणि ॲटोवाले 200 रुपये घेते पायथ्याजवळ यायचे आणि वरती पर्वताच्या याच्याजवळ जायला 400 रुपये घेते. तर चला. तर आपली आता अंजनेरी पर्वताची ट्रेकिंग चालू झालेली आहे आणि आपण शॉर्टकट घेतलेला आहे थोडा. इथे पायथ्याच्या खाली तांदूळाची शेती केलेली होती. बघा, तुम्हाला हे तांदूळाची शेती आहे. हे एक प्राचीन मंदिर आहे आणि हा अंजनेरी गावातून वरती पर्वताकडे जाण्यासाठी रस्ता आहे. हे अंजनेरी गाव आहे. ते तिकडे वरती दिसतं मित्रांनो आपल्याला त्या. हे बघा, हे एंट्रन्स पॉइंट आहे. तिथून काही गाड्यांना परत पाठवते. इथं चेकिंग पॉइंट आहे, इथून तिकीट ते भेटतं आपल्याला. चला तर मित्रांनो, ट्रेक करता करता जाणून घेऊया अंजनेरी पर्वताचा इतिहास. अंजनेरी हे गाव नाशिक त्र्यंबकेश्वर रस्त्यावर आहे. त्र्यंबकेश्वरपासून 20 किलोमीटरचं अंतर आहे आणि त्याची उंची साधारणतः 5000 फूट एवढी आहे. हा ट्रेकसाठी एकदम सोपा आहे मित्रांनो हे पर्वत आणि या पर्वताला परिचिती ही हनुमान जन्मस्थानामुळे झालेली आहे. आणि परत एक सांगायचं झालं की अंजनी माताचं महाराष्ट्रातलं एकमेव मंदिर हे अंजनेरी या गावात आहे. आणि या पर्वतावर हनुमानाचा जन्म झालेला आहे आणि हनुमानाचं सर्व बालपण या ठिकाणी झालेलं आहे. या पर्वतावर आजही हनुमानाचे पायाचे निशाण आहे आणि त्या ठिकाणी येथूनच सूर्यदेवाला हनुमानाने आंबा म्हणून खाल्लं होतं. या पर्वतावर चढण्यासाठी सुमारे 4 तास लागतात आणि उतरण्यासाठी 3 तास लागतात. यामुळे इथे 2च्या नंतर येण्यासाठी एंट्री बंद केली जाते. खूप उंच आहे मित्रांनो, 5000 फूट एवढी उंची आहे. आणि काही ठिकाणी तुम्हाला असे शिमटाच्या पायऱ्या बनवलेल्या आहे ट्रेकिंगसाठी. अतिशय सुंदर आणि निसर्गरम्य वातावरण आहे. आणि त्या पायऱ्यावरून बघा मित्रांनो, पाणी किती छान वाहत आहे. दोन्ही डोंगरांच्या मधातून पायऱ्या शिमटी पायऱ्या बनवलेल्या आहे. आम्ही काही अंतरावर गेल्यावरच जोरदार पाऊस चालू झाला आणि त्यानंतर आम्ही थोडा वेळ विश्रांती घेतली. आणि पावसात पण या दोघांचं काय चालू होतं काय माहिती. बघा किती सुंदर नजारा आहे. निसर्गाचा आनंद घेत आम्ही पुढे चाललो. चला म्हटलं पुढे चाललो. आणि वरती अंजनी मातेच्या मंदिराच्या अगोदर एक हनुमानाचं मंदिर आहे. त्या ठिकाणी इतकं प्रचंड आणि भयंकर असं वारं येत होतं. मागे झाडे बघू शकता मित्रांनो तुम्ही, खूप खूप असं वारं होतं. आणि निसर्गाचा रौद्र रूप आम्हाला तिथे बघायला मिळाला. वारं, पाणी, पाऊस एकत्र होता, तुफान. आपण आता हनुमानाच्या जन्मस्थानाकडे जात आहे. एकदम जंगलातून असा ट्रेक आहे, हा जंगली ट्रेक आहे. तुम्हाला एकदम घनदाट जंगलाचा फील करून देतो. समोर गेल्याच्या नंतर काही ट्रेकर सांगत होते की समोर गुफा आहे. चला तर बघूया काय आहे समोर.
खतरनाक असं दाट जंगल होतं आणि त्या रस्त्यावर जास्त कोणी नव्हतं, पण ट्रेकिंगसाठी जास्तीत जास्त जण येऊन गेलेले होते. आम्हाला थोडा उशीर झालेला होता म्हणून आम्ही जात होतो डोंगरावर आणि काही जण येऊ लागले होते. हे बघा, काही ट्रेकर्स दिसतात समोर.
बोला बजरंग प्रजा केसरी के नन महाबली की जय. अरे बोल बजरंग.
या ठिकाणी हे समोर जी गुफा दिसते या ठिकाणी हनुमानाचा जन्मस्थान आहे. या ठिकाणी हनुमानाचा जन्म झालेला आहे मित्रांनो. हेच ते गुफा आहे, पवनपुत्र हनुमानाचा जन्मस्थान. या ठिकाणी अंजनी मातेचे एकमेव अशी मूर्ती आहे, बघू शकता तुम्ही फोटो क्लिअरली. प्राचीन गुफा आहे, दगडात कोरलेली. चला तर वरती जाऊया. हे हनुमानाचं जन्मस्थान आहे. त्या ठिकाणी एक अंजनी मातेची मूर्ती होती आणि अंजनी मातेचं मंदिर हे आणखी वरती आहे. डोंगराच्या एकदम टॉपला अंजनी मातेचं मंदिर आहे. चला तर निसर्गाचा आनंद घेत आपली ट्रेकिंग चालू राहू दे. मित्रांनो, माझ्या पाठीमागे जे हे तळ दिसत आहे हे हनुमानाच्या पायाचं निशाण आहे. खूप चांगलं असं निसर्गरम्य वातावरण होतं, त्यामुळे इंस्टाग्रामसाठी एक दोन शूट करून घेतले. हे माझ्या पाठीमागे हनुमानाच्या पायाचं निशाण आहे. त्या ठिकाणी आता पाणी साचलेलं आहे. काही अंतरावर गेल्यावरच लगेचच हे अंजनी मातेचं मंदिर आलेलं आहे. बघू शकता तुम्ही, हे अंजनी मातेचं मंदिर आहे, महाराष्ट्रातलं एकमेव मंदिर. या ठिकाणी एक मूर्ती आहे. थोडी भूकही लागली होती, त्यामुळे येथे वडापाव खाल्ला. एवढ्या वरती मित्रांनो एकदम गरम गरम वडापाव देत होते, फक्त 15 रुपयाला. 15 रुपयाला वडापाव देत होते मित्रांनो इथे. त्यामुळे आम्ही 3-4 वडापाव खाल्ले, जास्त भूक लागली होती. बघा किती गर्दी झालेली आहे.
आणि वडापावची टेस्टही चांगली होती. तर मी आणि माझ्या मित्रांनी वडापावचा एन्जॉय करत निसर्गाचा आनंद घेत.
आप लोग आज हमारा अंजनेरी का ट्रैक खत्म हो गया है, अब हम नीचे जा रहे हैं.
मराठीत बोलतो.
तो चलो. और ऐसी बारिश गिरी हो और आसपास दिख रहे हो और भाई उसकी माँ का मजे ही मजे.
मजे मजे साले, मजे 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 मजे.
बारिश उसमें से इतनी ठंडी गिरे तो मजे मजे, बाकी मजे मजे.
लाईक शेअर कमेंट ठोको ठोको ठोको, लाईक कमेंट शेअर.
दबा के लाइक शेयर ठोको महाकाल की जय, राजा केसरी के नंद महाबली की जय. अरे जय श्री राम, जय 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 श्री राम, जय जय श्री राम, जय श्री राम.
खूप थंडी वाजत होती मित्रांनो, त्यामुळं आम्ही एन्जॉय करत समोर निघलो. आणि एक हनुमानाचं नाव घेताच एक वेगळीच एनर्जी येत होती.
पवन पुत्र हनुमान की.
ती सुंदर नजारा आहे मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, शेवटीला तुम्हाला धबधबा दाखवतो मित्रांनो. पायऱ्याचा व्ह्यू खतरनाक आहे, तो पण बघा. खूप खूपच थंडी वाजलेली होती आणि आपल्यासोबतही कोणी राहिलेलं नव्हतं. आम्ही 7-8 जणच राहिलो होतो. खूप उशीर झालेला होता आम्हाला आणि वाराही जास्तच चालू झालं होतं. वारं पाऊस खतरनाक कॉम्बिनेशन होतं. माझ्या मित्राला सांगितलं मी शॉर्टकट घेऊ म्हटलं, लवकर जाता जाईल. ते नाही, 2 तास शिल्लक लागले चला, पण आपण चांगल्याच रस्त्यानं जाऊ म्हटलं चला.
क्या है ट्रैकिंग देवसेना, यही है ट्रैकिंग. झाड़ा झुड़ा कट करना, वहां से रास्ते बना कर जाना, यही है ट्रैकिंग. जीवन का असली आनंद यही है, ट्रैकिंग ट्रैकिंग.
जर मित्रांनो तुम्ही नाशिकमध्ये फिरायला आले असाल तर अंजनेरी पर्वत तुमच्या ट्रेकमध्ये अवश्य ॲड करा. खूप सुंदर आणि भन्नाट असं व्ह्यू आहे मित्रांनो. आणि नाशिक म्हटलं तर निसर्ग स्वर्ग, स्वर्गाहूनही सुंदर आहे. एवढं खतरनाक व्ह्यू आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. आणि हे तळं आहे मित्रांनो, ते हनुमानाच्या पायाचं निशाण.
खूपच छान असा व्ह्यू आहे. मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या मित्रांनाही हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. सबस्क्रायबर वाढू द्या मित्रांनो आपली. हे बघा मित्रांनो, या पायऱ्यावरून पाणी वाहू लागलं तर मागे धबधबा पहा, किती सुंदर व्ह्यू आहे, तुम्ही बघू शकता. एकदा तरी हा व्ह्यू एक्सपिरियन्स करायला अंजनेरी पर्वताला नक्की विजिट करा. चला. मित्रांनो, आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांना, तुमच्या मित्रांना व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका.